माणगाव येथे सुवर्णक्रांती अर्बन मल्टीस्टेट निधी लिमिटेडचा पंधरा ऑगस्ट रोजी द्वितीय वर्धापन दिन. सहकार क्षेत्रातील सुवर्णक्रांती अर्बन मल्टीस्टेट निधी लिमिटेड शाखा माणगाव या शाखेचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता संस्थेचे संस्थापक एस एम म्हात्रे, संचालक शीतल पंडागळे यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला आहे. तरी या वर्धापन दिन सोहळ्यास संस्थेचे सर्व संचालक, सभासद, खातेदार, हितचिंतक, भागधारक, सर्व शाखांचे शाखाधिकारी, कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेच्या माणगाव महाड बिरवाडी शाखेतर्फे करण्यात आले आहे. संस्थेच्या या वर्धापन दिन सोहळ्यात संस्थेचे सर्व शाखाधिकारी तसेच संस्थेच्या उन्नतीसाठी योगदान देणाऱ्या सर्व मान्यवरांचे यावेळी संस्थेतर्फे यथोचित सत्कार करण्यात येणार आहे. सदर वर्धापन दिन सोहळा उत्साहात साजरा करण्यासाठी संस्थेचे माणगाव शाखाधिकारी राकेश पडवळ, संदीप सकपाळ, सुशांत जाधव, इंदिरा हनुमंत लावण, संगीता श्रीहरी जाधव, राम म्हात्रे, सविता गायकवाड, राजेश काठवले, संदीप वाकळे, शांताराम गडकरी, सुनील हिलाल, शाखाधिकारी अन्वी कदम, सोनम भोईर, रोशनी कोळी, वकील सचिन भोसले, सुदाम कानवडे, कुलदीप पवार, कुमारी लतिका पोटले, विधी सावंत, अक्षता मोरे, किशोर झेमसे, ज्योती गोरे, अंकिता हरणे, कुमारी दिव्या झांजे, मंगेश साळुंके व सहकारी विशेष परिश्रम घेत आहेत. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.